कानावरती आली बातमी खरी खोटी माहित नाही, नाही खात्री. याने त्याने सांगितलेली, याला त्याला समजलेली खोटी माहिती. जोवर बिबट्यांबद्दल खात्री करत नाही, जोवर समजत नाही, जोवर माहितीची खात्री नाही, पसरवू नका खोटी माहिती आणि अफवा पसरवू नका, पसरवू नका.
बिबट्याबद्दल पसरणाऱ्या अफवा वेळीच थांबवणं हे खरं शहाणपण. तेव्हा सातारकरांनो सजग राहूया. आपण सगळेच मानव बिबट संघर्ष कमी करण्यासाठी सातारा वनविभागाला सहकार्य करूया आणि स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबियांची काळजी घेऊया.